कोरेगाव रस्त्याची वडाची झाडं तीनशे तीनशे चारशे इंग्रजांच्या काळातली झाडं लावलेली, दोन दोन माणसांच्या कावळ्यात जी झाडं बसणार नाहीत ती झाडं सुद्धा ह्या काही विचार न करता ह्यांना ती झाडं अक्षरशः उकडून टाकलेली, ती डोळ्यातनं पाणी येतं. एक वडाचं झाड ह्यांना कुणीही वाढवून बघावं की वडाचं झाड मोठं व्हायला किती दिवस लागतात आणि वडाचं झाड यांना दुमेरी कासरा करून जी कासऱ्याच्या ह्याच्यात बसणार नाही असली झाडं कापले ती. खरंच मनाला म्हणजे मनाला नाही असं वाटतं की तिथं झाडापाशी जाऊन डोकं आपटावं. आपण काय करू शकत नाही, ह्यांना मला काय बोलायचं नाही, देव बघून घेणार आहे तो बघून घेईल. वाढवा. एकीकडे सांगताय तुम्ही वाढदिवसाला झाडं भेट देताय, दुसरीकडे सांगताय की झाडं लावा झाडं जगवा, आणि तिसरीकडे चारशे चारशे वर्षापूर्वीची झाडं जर तुम्ही तोडत असला तर मग ह्याला राजकारण म्हणायचं का समाजकारण म्हणायचं हे तुम्ही सांगावं मला पत्रकार साहेब.
अख्ख्या महाराष्ट्राची महाराष्ट्राची कनेक्शन करायचं असेल तर आम्हाला प्रत्येक ठिकाणी वायला जायचंय तर आमचं तीस किलोमीटरचं अंतर आम्हाला पंचेचाळीस किलोमीटर पार करावं लागतंय. फलटणला जायचंय तर तीस किलोमीटरचं अंतर आम्हाला पंचेचाळीस किलोमीटर पार करायला लागतंय आणि कोरेगावला जायचं असेल तर आम्हाला तीस किलोमीटरचं अंतर पंचावन्न किलोमीटर जावं लागतंय. आमच्या तालुक्याला दोन दोन आमदार आहेत, एक विधान परिषदेत एक विधानसभेत आहेत, परंतु दोन आमदार असूनही आमचा तालुका आजही वंचित आहे.
satara phaltan रस्ता असाच पडलेला आहे. अक्षरशः जाताना आपण सर्कशीत जशी त्या रशीवनं सायकल चालवतो आणि तारावरनं जशी सायकल चालवतो तशी गाडी ह्या रस्त्यानं चालवावी लागत आहे.
अहो, आम्हाला इतका त्रास झाला की रस्त्याने आम्हाला फार आमचं कम मनकं मनकं घायला आलं.
गाड्यांचं खुळखुळ झालं चार सहा महिन्यातच, एकाची पाळी आली गोळा करतोय माग तुकडं बोलेरो गाड्यांचं, मोटरसायकल तर याचा विषयच राहिला नाही.
काय काय शेतकऱ्यांची इथं अशी अवस्था झालेली आहे की त्यांच्या शेतामधून रस्ता जात असताना देखील कॉन्ट्रॅक्टरनं संबंधित ह्या रस्त्याच्या पीडब्ल्यू डी खात्याच्या अधिकाऱ्यांना तिथं येऊन सांगितलेलं आहे की ह्यो रस्ता आमचा शासनाचा आहे, त्यांना एक रुपयाही भरपाई दिलेली नाही.
म्हणजे आमचं पिकवलेलं धान्य, पिकवलेला ऊस, भाजीपाला हा आम्हाला प्रशासनाच्या मागे लागून पाया पडून सांगावं लागेल की देगमाय देगमाय आमचं पीक नासण्यापेक्षा कसं तरी घेऊन जा.
ज्या रस्त्यावर आता आपण उभं राहिलो आहोत तो म्हणजे faltan satara road आणि याच रस्त्यावरची भीषण अवस्था गेली तीन वर्ष प्रत्येक वाहनधारक वाहनधारकाला सोसावी लागत आहे. भीषण अवस्था ही रस्त्याची झाली असून आपल्याबरोबर इथले स्थानिक ग्रामस्थ आहेत, काय महत्व करतायत, कशा पद्धतीने गेली तीन वर्ष झालं या रस्त्याची भीषण अवस्था आहे आणि वाहनधारकांना हा त्रास मोठ्या प्रमाणात सहन करावा लागत आहे. थेट आपण या व्यथा इथल्या स्थानिक ग्रामस्थांकडून जाणून घेऊ. नमस्कार, काय सांगाल की गेली तीन वर्ष झालं ह्या रस्त्याची, बघा आता इथं मागं गाडी बी अडकलेली दिसून येते की वर चढवत असतानाच ही गाडी अडकली आहे. अशा पद्धतीची रोज कितीतरी वाहन या रस्त्यावर जाताना अडकून अड अडकतात आणि वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागते. काय सांगाल, हाच मुद्दा घेऊन आपण आज आलो आहोत आणि कशा पद्धतीने इथले तीन वर्ष झालं भीषण अवस्था आहे रस्त्याची, काय सांगाल थोडक्यात?
नमस्कार.
या उत्तर कोरेगावातील तडवळे या गा गावामध्ये आम्ही आता सध्या उभे आहोत. तडवळे ते लो faltan या रस्त्याच्या कामाची अशी अवस्था आहे, गेल्या तीन वर्षामध्ये गेल्या तीन वर्षामध्ये अजूनही इथं डांबरीकरण किंवा सिमेंट कॉन्क्रिटीकरण कुठल्याही प्रकारचे काम झालेलं नाही. आज शेतकऱ्यांचा शेतमाल न्यायचा असेल तर फलटणला जायचं असेल तर आम्हाला लोणंद मार्गे फलटणला जावं लागतंय. मागच्या आठ दहा दिवसापूर्वी म्हणजे तीन महिने काम बंद पडलं तर satara कोरेगाव vatar देऊर रस्त्याचं काम लगेच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी तिथं आंदोलन करून शिन त्या कामाला पुन्हा चालू करण्याची ही केली. आमच्या तालुक्याला दोन दोन आमदार आहेत, एक विधान परिषदेत एक विधानसभेत आहेत, परंतु दोन आमदार असूनही आमचा तालुका आजही वंचित आहे. अख्ख्या महाराष्ट्राची महाराष्ट्राची कनेक्शन करायचं असेल तर आम्हाला प्रत्येक ठिकाणी वायला जायचंय तर आमचं तीस किलोमीटरचं अंतर आम्हाला पंचेचाळीस किलोमीटर पार करावं लागतंय. फलटणला जायचंय तर तीस किलोमीटरचं अंतर आम्हाला पंचेचाळीस किलोमीटर पार करायला लागतंय आणि कोरेगावला जायचं असेल तर आम्हाला तीस किलोमीटरचं अंतर पंचावन्न किलोमीटर जावं लागतंय. म्हणजे आमच्या दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांच्याकडे फक्त पैसे आहेत का इतके की आम्ही आमच्या आर्थिक गरजा, शैक्षणिक गरजा, सामाजिक गरजा पूर्ण करण्यासाठी पन्नास पंचावन्न किलोमीटरचं अंतर दहा किलोमीटर पंधरा किलोमीटरसाठी पार करायचं. अशा भयान संकटातून आम्ही जात आहोत. आम्हाला कुठल्याही प्रकारचा आता आधारच नाही अशी अवस्था आहे आमची. कॉन्ट्रॅक्टर मधीच एका कॉन्ट्रॅक्टरनं आत्महत्या केलेलंच आम्हाला ऐकायला मिळालं. ह्याही कॉन्ट्रॅक्टरची तशी अवस्था आहे का? असेल तर त्या शासनानं त्याच्याकडे लक्ष द्यावं, त्या त्याचा निधी देऊन हे काम पूर्ण करून घ्यावं. शिवाय कामाचा दर्जाही चांगला व्हावा.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही या गावचे पोलीस पाटील आहात, काय सांगाल? वेळोवेळी इथं भीषण अपघात या रस्त्यामुळे घडत असतात. या तालुक्याला दोन आमदार असताना देखील दुर्लक्ष होत आहे का? काय सांगाल थोडक्यात?
गेल्या तीन वर्षापासून हा satara phaltan रस्ता असाच पडलेला आहे. अक्षरशः जाताना आपण सर्कशीत जशी त्या रशीवनं सायकल चालवतो आणि तारावरनं जशी सायकल चालवतो तशी गाडी ह्या रस्त्यानं चालवावी लागत आहे. थोडक्यापर्यंत रस्ता क्लिअर झालेला आहे, अजूनपर्यंत काय ठाव ठिकाणा नाही, होईल का नाही हे आम्ही सांगू शकत नाही. आम्हाला कोरेगावला जाताना सुद्धा भाडळ मार्गे जावं लागत आहे, फलटणला जाताना सुद्धा लोणंद मार्गे जावं लागत आहे. आणि ह्या रस्त्यानं रातची जर गाडी आणताना आम्ही जर विचार केला तर गाडी नीट येईल का नाही हे आम्ही सांगू शकत नाही, कारण बारीक रस्ते आहेत, दोन आणि तीन फुटाच्या ह्याच्यावरून आम्हाला ती कसरत करावी लागत आहे आणि अतिशय बिकट परिस्थिती आहे. आणि काय काय शेतकऱ्यांची इथं अशी अवस्था झालेली आहे की त्यांच्या शेतामधून रस्ता जात असताना देखील कॉन्ट्रॅक्टरनं संबंधित ह्या रस्त्याच्या पी डब्ल्यू डी खात्याच्या अधिकाऱ्यांना तिथं येऊन सांगितलेलं आहे की ह्यो रस्ता आमचा शासनाचा आहे, त्यांना एक रुपयाही भरपाई दिलेली नाही, तरी त्यांना लवकरात लवकर काय आहे बाबा त्यांच्या नियमाप्रमाणे बसत असलं भरपाई द्या, नसेल तर तुमचं काय ते तुमचा जी आर दाखवा आणि तुमचं तुम्ही रस्त्याचं काम चालू करावं. आणि दुसरी गोष्ट माझी अशी आहे की ह्या रस्त्याची बरीचशी झाडं काढलेली आहेत, तसेच vatar ते कोरेगाव रस्ता जो आहे आपला, त्या कोरेगाव रस्त्याची वडाची झाडं तीनशे तीनशे चारशे इंग्रजांच्या काळातली झाडं लावलेली, दोन दोन माणसांच्या कावळ्यात जी झाडं बसणार नाहीत ती झाडं सुद्धा ह्या काही विचार न करता यांना ती झाडं अक्षरशः उकडून टाकलेली, ती डोळ्यातनं पाणी येतं. एक वडाचं झाड यांना कुणीही वाढवून बघावं की वडाचं झाड मोठं व्हायला किती दिवस लागतात, आणि वडाचं झाड यांना दुमेरी कासरा करून जी कासऱ्याच्या ह्याच्यात बसणार नाही असली झाडं कापले ती. खरंच मनाला म्हणजे मनाला नाही असं वाटतं की तिथं झाडापाशी जाऊन डोकं आपटावं. आपण काय करू शकत नाही, ह्यांना मला काय बोलायचं नाही, देव बघून घेणार आहे तो बघून घेईल.
लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी कुठे गेले? डोळे झाक करताना दिसून फक्त मत मत मतापुरतं राजकारण करतात का लोकप्रतिनिधी?
आज वडाच्या झाडात शंकर बघतो आपण.
तुम्ही पोटतिडकीने सांगताय झाडाविषयी, परंतु लोकप्रतिनिधी मूग गिळून गप्प बसतात, फक्त मतापुरतं राजकारण करतात का? काय सांगायचं?
लोकप्रतिनिधी मतापुरतं राजकारण करतात का, किंवा मत मागायसाठी राजकारण करतात का, किंवा त्यांचा काय स्वार्थ आहे, किंवा त्यांच्या डोक्यात काय गणित आहे, ही सर्वसामान्याला कळण्यासारखी गोष्ट नाही. आणि जर कळत असती तर नक्कीच चित्र वेगळं दिसलं असतं. लोकप्रतिनिधी नुसतं माणसांना दिशाभूल करतायत असं तर माझं आता मतच झालेलं आहे, काय ठाम मत झालेलं आहे असं समजा. कारण काय चाललंय आणि काय नाही तुम्हाला कळना. झाडं वाढवा, एकीकडे सांगताय तुम्ही वाढदिवसाला झाडं भेट देताय, दुसरीकडे सांगताय की झाडं लावा झाडं जगवा, आणि तिसरीकडे चारशे चारशे वर्षापूर्वीची झाडं जर तुम्ही तोडत असला तर मग ह्याला राजकारण म्हणायचं का समाजकारण म्हणायचं, ही तुम्ही सांगावं मला पत्रकार साहेब.
तसं पाहिलं तर गेले तीन महिनेच फक्त कोरेगाव रस्ता बंद आहे, तरी सुद्धा शरद पवार गटाने मोठ्या प्रमाणात तिथं आंदोलन केलं. गेली तीन वर्ष झालं ह्या रस्त्याची बिकट अवस्था आहे आणि त्याहूनही रस्ता हा बिकट आहे, तरी सुद्धा कोणताच विरोधक या तालुक्यात राहिला नाही का? काय सांगाल थोडक्यात?
समर्थक विरोध
नाही आता ह्याला तालुक्यात विरोधक राहिलाच नाही असं म्हणायला लागल. कारण कोणाला काय नाही, शिवाजी महाराज जन्मावेत पण दुसऱ्याच्या घरात जन्मावेत अशी पहिल्यापासून एक मराठी माणसाच्यात मन आलेली आहे की अडचण आली की त्यांना निवारावी, ही आलं की त्यांना निवारावं, आणि इलेक्शन आलं की आपण उभं राहावं. काय तर हे असाच प्रकार चालू आहे असं समजून जावं. जनता शहाणी झालेली आहे, सगळं समजते, आता काय कोणी बोलावं.
या फलटण कोरेगाव मतदारसंघात विरोधक आहेच कुठं? विद्यमान आमदार हे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे आहेत. त्यांचे विरोधक असलेले जे समजले जातात ते विधान परिषदेचे विद्यमान आमदार हेही राष्ट्रवादी अजितदादा गटांचेच आहेत, फक्त इलेक्शन पुरते वेगळ्या गटात होते. निवडणूक झाल्यानंतर ते म्हणतात आम्ही ह्याच गटाचे आहेत. सामान्य जनतेनं भांडायचं कुणाशी? हे त्यांना बोलत नाहीत, ते यांना बोलत नाहीत. रस्त्याचं काम तसंच आहे. आत्ता या वर्षाची परिस्थिती अशी की दसरा झाल्यानंतर सगळे साखर कारखाने चालू होणार आहेत. आमच्या उत्तर कोरेगावातल्या शेतकऱ्यांचा ऊस जरंडेश्वरला न्यायला टोळ्यांनी असमर्थता दाखवलेली आहे. सगळे कारखाने टोळ्या काय बोलतायत की आमच्या ट्रॅक्टरचं आमच्या ट्रकचं नुकसान होणार आहे, त्यामुळे आम्ही तुमचा ऊस जरंडेश्वरला नेणार नाही. किसनवीरला अंतर वाढलंय, कारण वाघोली पिंपोरचा ऊस वाघोलीवरून न्यायचं तर अर्धा किलोमीटरचं अंतर पार करण्यासाठी बारा किलोमीटरचा प्रवास करायचा आहे.
पूल पाडल्यामुळं
पूल पाडल्यामुळं वाघोली पूल पाडलेला आहे आणि त्या पुलाची परिस्थिती अशी की तिथं एक वीट सुद्धा अजून रचली नाही, गेले सहा महिने झाले. मग आज त्या पुलाची अवस्था तशी तर तिथून किसनवीरला ऊस घालायचा एकमेव सहकारी साखर कारखाना आमच्या भागाशी असलेला आज किसनवीर कारखाना आहे आणि त्या कारखान्याला ऊस घालायला जायचं तर तिथं टोळी मुकदम म्हणतात की आम्ही तिकडे ऊस नेणार नाही, आत्तापासून आमची तयारी चालली. मग आम्हाला साखरवाडीला ऊस घालावा लागेल किंवा शरीला घालायला लागेल, तर तिथंही त्याच रस्त्याची अवस्था तशी, इकडेही ऊस जाणार नाही. आम्हाला बारामतीच्या माळेगाव कारखान्याला गेटकेनं ऊस द्यावा लागेल आणि तिथं ते देतील तो दर घ्यावा लागेल. इतकी वाईट परिस्थिती. म्हणजे आमचं पिकवलेलं धान्य, पिकवलेला ऊस, भाजीपाला हा आम्हाला प्रशासनाच्या मागे लागून पाया पडून सांगावं लागेल की देगमाय देगमाय आमचं पीक नासण्यापेक्षा कसं तरी घेऊन जा, अशी वाईट अवस्था आहे.
उत्तर कोरेगाव तालुक्याला तसा वालीच राहिला नाही, फक्त मतापुरतं राजकारण आणि गुप्त बैठका घेतल्या जातात मुख्य मुख्य गावातील या प्रमुख कार्यकर्त्यांच्या. काय सांगाल थोडक्यात, ही खरी खंत आहे का?
शंभर टक्के. आज महायुतीचं सरकार आहे, दोन्ही विरोधी पक्ष आमच्या उत्तर कोरेगावात असलेले प्रबळ विरोधी पक्ष दोन्ही एका महायुतीचेच आहेत. लढाया ह्यांनीच करायच्या, जनतेला फक्त मतदान होईपर्यंत भांडायला लावायचं, त्याच्यानंतर ह्यांच्या एखाद्या ठिकाणी गुप्त बैठक होणार आणि त्या ठिकाणी त्यांच्या चर्चा होणार आणि त्या चर्चा झाली की पुन्हा तुझं माझं तू अर्ध खा मी अर्ध खातो.
काय सांगाल तुम्ही आता फलटणवरून आला, आता तुम्ही वाठारच्या दिशेने चाललाय, कसा रोड आहे, काय सांगाल थोडक्यात?
गाड्यांचं खुळखुळ झालं चार सहा महिन्यातच, एकायची पाळी आली, गोळा करतोय माग तुकडं बोलेरो गाड्यांचं, मोटरसायकल तर याचा विषयच राहिला नाही.
माणसाचं तब्येत तब्येत बी म्हणजे शरीराचं शरीराचं बी
शरीराचे हाल होत आहे, शरीराचे हाल होत आहेत, गाड्या खराब होत आहेत, चांगल्या गाड्यांची वाट लागायची लक्षणं सगळी, माणसं आजारी पडायला लागली, मणक्याचे त्रास चालू झाले माणसांना,
मोटरसायकल याचा तर विषयच नाही, इतका अंग दुखतोय नुसते आठ किलोमीटर मध्ये.
मणक्याचे त्रास चालू झाले माणसांना, एवढं सांगेन.
नाही हाय खरं
रस्त्याचं काम लवकर व्हावं, काय अडचणी असेल ते दूर व्हाव्यात. माणसांना खूप समस्यांना सामोरं जावं लागतंय, त्या समस्या येऊ नयेत माणसांना.
आता लोकप्रतिनिधी काय करतात?
आता लोकप्रतिनिधी इचराय जायचं कुठं,
लोकप्रतिनिधी जायचं कोणाला विचारायला? लोकप्रतिनिधीची गाठ कुठे घ्यायची, कोणाला विचारायचं जाऊन कोणाला?
कुठं अर्धा रस्ता कोरेगाव तालुक्यात आणि अर्धा रस्ता फलटण तालुक्यात, इचरायचं कुणाला नक्की?
लोकप्रतिनिधी त्यांना पण कळलं पाहिजे लोकप्रतिनिधींना, त्यांच्यापर्यंत यायची काय गरज आहे, त्यांना निवडून कशासाठी दिले, काम करायसाठी का त्यांना पण विचारायसाठी जाऊन? आपले काम सोडून त्यांना कसा विचारा जाऊन काय करायचंय ते रस्त्याचं?
निवडून दिले त्यासाठी तर ते
हा, त्या त्यांनी काम करावं, निवडून दिलेली काम करावी, तेवढीच अपेक्षा आहे.
आता आपण होतो या फलटण satara रोडवरती. प्रचंड भीषण अवस्था या रोडची दिसून आली. वाहनधारकांनी मोठ्या प्रमाणात आपली एक उपेक्षा व्यक्त केली की अशा पद्धतीने ह्या रस्त्याचं विल्हेवाट लागली आणि याच माध्यमातून मानसिक, शारीरिक तसाच वाहन वाहनाचा मोठ्या प्रमाणात नुकसान होताना दिसून येत आहे. तसं पाहिलं तर तीन महिनेच रस्ता बंद होता, तरी सुद्धा कोरेगाव रस्ता शरदचंद्रजी पवार गटानं अडवून कॉन्ट्रॅक्टरला जाब विचारले, परंतु या फलटण तालुक्यात विरोधकच शिल्लक राहिला नाही का, असाच प्रश्न या माध्यमातून दिसून येत आहे. कॅमेरामन आशिषसह मुकुंदराज काकडे, फलटण, satara.